मुलाचं पूर्ण नाव?
ऋषिकेश अर्जुन माळे.
पूर्ण पत्ता काय आहे?
पळासखेडे मिराची, तालुका जामनेर, जिल्हा जळगाव.
ओके. जन्मतारीख काय तुमची पूर्ण?
13/4/2003.
ओके. मुलीला किती वर्षापासून ओळखता?
4-5 वर्षापासून.
4-5 वर्षापासून. मुलीच्या घरी माहिती आहे तुम्ही तुमचं प्रेम प्रकरण? कोणाकोणाला माहिती आहे?
सगळ्यांना मम्मी पप्पा वगैरे.
सगळ्यांना माहिती आहे. मग ते लग्नासाठी नाही म्हणतायत का? कारण काय?
अजून आता त्यांना नाही ॲक्सेप्ट, त्याचं कारण.
ॲक्सेप्ट नाही आहे का? ओके, ठीक आहे. जन्मतारीख काय तुमची?
13/4/2003.
ओके. तुमचं पूर्ण नाव?
प्रेरणा ज्ञानेश्वर माळी.
प्रेरणा.
ज्ञानेश्वर माळी.
मोठ्याने बोला जरा.
प्रेरणा ज्ञानेश्वर माळी.
पूर्ण पत्ता?
नागदुली, तालुका एरंडोल, जिल्हा जळगाव.
ओके. मुलाला किती वर्षापासून ओळखता?
4-5 वर्षापासून.
4-5 वर्षापासून. पूर्ण जन्मतारीख काय तुमची?
11/6/2004.
11/6/2004. ओके. लग्नासाठी घरचे तयार नाहीत का तुमच्या?
हां.
कारण काय?
त्यांना नाही ॲक्सेप्ट.
का कारण काय?
ते बोलतात मुलाकडे काय नाही, असं तसं त्याच्यामुळे.
ओके. तुम्हाला तुम्ही इच्छुक आहे ना लग्नासाठी? काय तुम्हाला अडचण?
नाही.
मुलांनी जबरदस्तीने आणले का?
नाही नाही.
गुंगीचं औषध देऊन आणले का?
नाही.
साक्षीदारांनी पळून आणले का तुम्हाला?
तसं काहीच नाही आहे.
नक्की? चौकीला गेल्यानंतर स्टेटमेंट काय देणार?
ते जे असेल ते.
तुम्ही तुमच्या स्वइच्छेने करताय का जबरदस्तीने करताय?
स्वइच्छेने.
मग असं स्टेटमेंट देणार ना तुम्ही चौकीला गेल्यानंतर, का मुलांनी पळून आणलं म्हणून देणार?
हां. नाही नाही.
नक्की?
हो.
ओके. करायचा विधी?
हो.